मला असं म्हणायचंय की ना, हे खूप जजमेंटल होतात, कारण की सोशल मीडिया म्हटल्यावरती खूप सारे कलाकार आपल्या फॅमिलीजला घेऊन फोटो काढतात. खूप सारे आपली म, एक प्रायव्हेट स्पेस असते, ती पण सोशल मीडियावरती ते एक्सप्लोर करत असतात की सी लाईक आमचं हे घर आहे म्हणा किंवा आमचं असं आहे आमचं. प्रत्येकाचा चॉईस येतो. हे चूक आहे, बरोबर आहे, हा नंतरचा मुद्दा अलाहिदा, पण मला असं म्हणायचं हा प्रत्येकाचा चॉईस आहे. आणि अम, मी तर अशा फॅमिली सुद्धा बघितलेल्या आहेत, जवळून बघितलेल्या आहेत की जे कपल्स एकमेकांबद्दल त्यांची मतं नाही आहेत चांगली, एकमेकांबद्दल त्यांचा रिस्पेक्टही चांगला नाहीये, किंवा मला त्यांच्यातली भांडणंही जवळनं माहिती आहेत, पण they are like on social media, oh my God, deeply love in with each other, किंवा असं they can't live, म्हणजे असं आहे की ते एकमेकांशिवाय राहूच शकत नाहीयेत आणि ते रोमॅन्टिक सॉन्ग त्याच्या मागे बॅकग्राऊंडला वगैरे असं बघितल्यानंतर माझं असं होतं की ओके, <laughs> म्हणजे मला त्याच्यावर रिॲक्ट काय व्हावं कळत नाही. मी जजमेंटली होत नाही, मी निशब्द होते. माझं असं होतं की हे मला माहिती आहे, पण हे असं वेगळं दिसतंय सोशल मीडियावरती, बट मे बी त्यांना त्यांची ती बाजू झाकायची असेल, त्यांना फक्त ते सोसायटीसाठी असं दाखवायचं असेल की वी आर टुगेदर आणि आम्ही छान राहतो, आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो, असं त्यांची इच्छा आहे ती. समहाव मला कुठेतरी हे आवडत नाही. पहिली गोष्ट, सोशल मीडिया तू कधी ऑब्झर्व कर, दोन हजार दहा पासून जेव्हा इंस्टाग्राम आलंय तेव्हापासून आतापर्यंत माझी फॅमिली सोशल मीडियावर कधीच आली नाही. तेव्हाही डिव्होर्स वगैरे झाला नव्हता आणि आत्ताही झालेला नाहीये. तर तर दोन हजार दहा पासून जसं इंस्टाग्राम आलं तर माझे मिस्टर स्वतः मला म्हणायचे की अरे आता तू टाकत जा फोटो, आता ते नवीन ट्रेंड येतोय इंस्टाग्राम वगैरे असं. तर त्यावेळेला मग माझं ते एक असा मुद्दा राहिला की मी स्वतःला फक्त ते प्रोफेशन म्हणून एक ते आपण वापरायचंय, चांगलं टूल आहे ते आपल्यासाठी, आणि इंस्टाग्राम is like गरजेचं झालेलं आहे आज, आणि काळानुसार जसं बदललं पाहिजे तसं इंस्टाग्रामवर ते अपडेटेड राहिलं पाहिजे, सोशल मीडियावर अपडेटेड राहिलं पाहिजे, ही गरज आहे. त्याच्यावरती तुम्ही हा आता तुम्ही ते सतत राहत असाल तर गोष्ट वेगळी. जसं मी टायमर लावलाय फिफ्टीन ट्वेंटी मिनिटचा, तर तो त्या टायमरच्या बाहेर मी जात नाही, बघत नाही. आणि प्रश्न आला की तू फॅमिलीजचे फोटो का नाही टाकत, मुद्दा पहिला, I am not newly married की ते बाबा पटकन प्रत्येक दसरा दिवाळी आणि ते, आणि जरी मी न्यूली मॅरिड नसले तरी काही कपल्स असं टाकतात, पण समहाव मी पहिल्यापासूनच टाकत नाहीये. क्वचित कधी एखादा फोटो मनात आला आमच्या दोघांच्या कधीतरी तर आम्ही तो टाकलेला आहे, आणि आधीपासून नाहीच टाकलाय असा फोटो. आणि आमच्यात जे काही वाद असतील आम्हा दोघांमधले, माझ्या नवऱ्यामधले किंवा माझ्यामधले जे काही वाद आहेत ते ना आम्हाला सोशल मीडियावर टाकायला आवडत ना आम्हाला त्याचा बाऊ करायला आवडत. ते असतात, प्रत्येकामध्ये असतात ते वाद. सो त्याचा त्याचा डिरेक्टली रिलेशन तुम्ही सोशल मीडियावरती लावलं तर त्याचा उत्तर माझ्याकडनं असंच असणार आहे की मी पहिल्यापासूनच टाकत नाही. आता मुद्दा आला माझा लेक जो हळूहळू मोठा होत चाललाय.
म्हणजे सरप्राइझिंगली त्याला इंस्टाग्राम वगैरे असं फारसं आवडत नाही की बाबा रील, एक एक रील तू बघितलं असशील, मी त्याला मी येलो ड्रेस घातलाय आणि तो त्याला त्या दिवशी तो मूड मध्ये होता तेव्हा तो रील मी टाकलाय. दुसऱ्या दिवशी मी तीन दुसऱ्या दिवशी नव्हे दोन तीन दिवसांनी मी त्याला बोले, रुबेन रुबेन हा हा पण रील आहे, हा पण, मला असं वाटतं तेव्हा पण हो म्हणेल तो. तर त्याचं असं बोर झाला, एक एक बस. तर त्याच्यावर ना असं झालं की ओके, he is not like,
त्याला आतापासूनच चॉईसेस आहेत. <laughs>
म्हणजे तो म्हणतो की नाही आवडत मला. आणि मुळात मी फोर्स नाही करत. माझी स्वतःची इच्छा आहे की सोशल मीडिया हा माझ्यापुरती, माझ्या प्रोफेशन पुरती मर्यादित राहायला पाहिजे. मला वाटलं गुढीपाडव्याची पोस्ट टाकायची तर मी ती टाकेन. मला वाटलं नवीन घर जे मी घेतलेलं आहे ते ताब्यात मिळाल्यावर मी त्याचे फोटो टाकेन, किंवा माझ्यापुरती ते मर्यादित असलं पाहिजे. त्याला कुठेही असं वळण नाही देण्यात आलंय की मुद्दामूनच नाही टाकायचे. ऍटलिस्ट मी स्वतःशी स्वतःच्या मनाला हे तरी नक्कीच प्रामाणिकपणे सांगू शकते, काही खोटं नाही टाकत मी. आहे आहे, नाहीये तर नाहीये, इतकं सरळ आहे ते. मला त्याच्यामध्ये काय वाटत नाही. आणि लोक काय ट्रोल करतातच, ते काय त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू येतो. म्हणजे काय त्यांच्या बुद्धिमत्तेचा विचार आपण केला तर मग आपण डिस्टर्ब होऊ, त्याच्यापेक्षा त्यांना त्यांच्या गोष्टीवरती सोडून द्यावं. आणि तू जसं म्हणालास की शालिनी पर्सनल लाईफमध्ये पण तशीच आहे का वगैरे, तर आता हे तुम्ही मला ओळखताय, म्हणजे तुम्ही मला जवळून बघता, तर त्याचं उत्तर तुम्हीच जास्त बेटर देऊ शकता की मी तशी येताना तलवार वगैरे तर आणलेली नाहीये मी सोबत. जर मी तशी असते तर काय नाही, चाकू तलवार वगैरे असं काहीतरी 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 आणलं असतं सोबत हत्यार. जोक अपार्ट, पण तसं कोणीच नसतं. मला तर असं वाटतं की खलनायिकाचे रोल करतात म्हटल्यावरती ज्यांना या इंडस्ट्रीबद्दल माहित नसेल किंवा ज्यांना या शूटिंगबद्दल माहित नसेल, भूमिका करणं वेगळं आणि पर्सनल लाईफ वेगळं हे माहित नसेल, तर ते हे जजमेंटल होऊ शकतात असं. पण तसं मला तरी वाटत नाही. रादर मी स्वतः सांगेन, हे स्वतःच सांगणं खरं तर चुकीचं आहे. माझ्या डोळ्यात लगेच पाणी येतं. मला पटकन कोणी असं काही बोललं तर मी भांडताना मी खूप अशी ठरवते आणि हे अजिबात एक्झाजरेट करत नाही. हे माझ्या भावाला खूप चांगलं माहिती आहे, माझ्या आईला खूप चांगलं माहिती आहे, फॉर that matter रुबेनला माहितीये की मला राग आला ना मी ठरवते, मी रडायला कशाला येते, मला मला राग आलाय तर मला राग आलाय ना. पण नंतर मला माझी मैत्रिणी पण बोलतात, तू कॅमेरा समोर असतो ना भेंडी, तू कशी रडत बिडत नाही, समोरच्याला दुसऱ्या मिनिटाला रडायला येऊन तुझा राग येतो. पर्सनल लाईफमध्ये असं काय म्हटलं नाही माहित. कोणी बोललं तर मला भांडता येत नाही, मला रडायला येतं. आणि भांडलं फार फार तर फार फार तर चार वाक्य, त्याच्यानंतर तो बांध फुटतो माझा, काय मला नाही माहित. पण मला तो असं वाटतं की ठीक आहे ना, माझी पर्सनॅलिटी वेगळी आहे आणि मला रोल वेगळा करायला मिळतोय, सो मी ते एन्जॉय करते.
पण हे जे आता म्हणाला तुम्ही की इमोशनल आहे फार मी, आणि तसं कधी कॅमेरा समोर झालंय का की एखादा टफ सीन करायला गेलात आणि मग अगदीच इमोशनल झालंय?
हो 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 झालंय.
झालंय?
म्हणजे एक छोटासा इन्सिडन्स असं झालाय.
आणि डिरेक्टरने सांगितले तू नाईक खलनायिका आहेस, <laughs> तुला रडायचं नाहीये,
हां.
हो झालंय, म्हणजे असं झालंय.
असं झालंय.
म्हणजे कसं आहे ते, मी त्यावेळेला गिरिजाला म्हणजे गौरीला फार छळलंय ना मी, खूप छळलंय ग बिचारीला.
हो.
आम्ही हसायचो खूप, पण तिला ना तसं हातबीत धरून वगैरे खूप छळलंय. ते शिलाई मशीन मध्ये बोट वगैरे सगळं मी केलेलं आहे ग.
हो, हो.
किती क्रूर ना यार, मला आठवलं तरी कसं वाटतंय. परत तिला वाटेल तसं मग ते गहू तांदूळ काहीतरी सांडायचे, मग एक एक तांदूळ उचलून टाक वगैरे, ते तेव्हा मजा वाटायची, उचल उचल. पण ते आता कधी समजा कधी एपिसोड आले समोर तर असं वाटतं शी यार, किती काय करायला लावलंय. तर असं एकदा ना सतत तिचा गळा पकड किंवा हनुवटी पकड, ती ऐकत नाही माझं किंवा असं काही माझ्या अपोज गेली तर.
हो.
तर एकदा असंच काही पहिलेच काही एपिसोड सुरू होते आणि तिचा ग-, मी गाल असा धरला तर ती ना त्या, अ, लग्नाच्या गेटअपमध्ये वगैरे होती वाटतं, तर तिने झुमके घातले होते. तिची ती काठी आहे ना, तर बिचारीच्या रुतली गात, मी गाल धरला.
हं.
आता फोर्समध्ये तर नेमकं ते डूल आलं माझ्या हातात, ते डूल आणि कान आल्या कारणाने तिचं ते, आणि ना असं मी झालं माझं असं सीन झालं तर ना मला ते कळलं की हिला काहीतरी लागलंय. पण तर त्यांना मला असं वाटलं यार खरोखर डोळ्यात पाणी येतंय, मे बी ते ऍक्टिंग खूप असेल किंवा खरं येतंय. तर मला दोन्ही शंका वाटल्या की इधर हा सीन मध्ये झालंय की हिला खरं काहीतरी लागलंय. तर मी तिचा हात सोडला, कट झाल्यावरती अशी ती रडायला लागली. म्हटलं मला वाटलंच काहीतरी मी माती खाल्ली आहे, माझा हात वगैरे लागलेला दिसतोय. तर म्हटलं काय झालं तुला, काय झालं? तर ती मला म्हणाली, म्हटलं लागलं का तुला काही? तर म्हणे हो. म्हटलं जोरात लागलं का? तर ती नाही म्हणाली बिचारी, पण मी बघितलं तर तिला ना ते दांडी लागली होती खूप, इतकी की तिचा चेहरा लाल झाला ग. आणि मला रडायला आलं. मी तिला रडले आणि मिठी मारली. म्हटलं I am so sorry ग, म्हटलं मला मी असं मुद्दाम नाही केलं. म्हणजे ताई it's okay, तू का रडतेस? <laughs> म्हटलं अगं हे लागलंय आणि मी मला माहितीये ना मी पकडते त्यावेळेला ते तिला इथे इथं लागणं गोष्ट वेगळी, ते मसल तुम्ही थोडंसं बेअर करू शकता, पण टोचल्यावरती तर त्यावेळेला ते ती मग मला म्हणाली अगं ताई it's okay, आणि मी खरंच रडले होते.